मराठवाड्याची तहान भागवणाऱ्या जायकवाडी धरणात सध्या 5.54% पाणीसाठा उपलब्ध असून जायकवाडी धरणाच्या पाणी पातळीत उष्णतेमुळे झपाट्याने घट होत आहे आणि यामुळेच पाणी टंचाईचं सावट निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मराठवाड्याची तहान भागवणाऱ्या जायकवाडी धरणात सध्या 5.54% पाणीसाठा आहे. सध्या उन्हाची तीव्रता वाढून बाष्पीभवन होत असल्याने झपाट्याने पाणी पातळी कमी होत आहे आणि त्यामुळे उद्योगांसह पिण्याच्या पाण्याची कपात करण्याची वेळ प्रशासनावर येणार आहे. 24 मे रोजी धरणाची पाणी पातळी 14,096.95 फूट मीटरमध्ये 456.270 आहे. सध्या एकूण पाणीसाठा 858.349 दलघमी असून जिवंत पाणीसाठा हा 120.243 दलघमी इतका आहे. धरणामध्ये 5.54% साठा आहे, तर पाण्याचे बाष्पीभवन 1 दलघमी ते 1.500 दलघमीपर्यंत होत आहे. सध्या डावा आणि उजवा कालवा बंद असून जलविद्युत निर्मिती केंद्र सुद्धा बंद आहे. मागील वर्षी याच दिवशी धरणाची पाण्याची टक्केवारी 40.77% इतकी होती. यंदा पाणी पातळी झपाट्याने कमी होऊ लागल्यामुळे सध्या पाण्याचा काटकसरीने वापर करून पाण्याची नासाडी थांबवण्याची गरज आहे. जायकवाडी पाटबंधारे विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी परिस्थितीवरती नियंत्रण ठेवून आहेत.